मराठा लग्नाक्षराच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विवाह संस्थेच्या माध्यमातून किंवा विवाह संस्थेच्या नावाखाली अनेकांच्या फसवणुकी झाल्याच्या घटना आता ताज्या असताना गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे गेल्या चार सहा वर्षापासून या विवाह संस्थांच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होत आहे. आणि यामुळे मग होतं काय की ज्या काही दहा पाच टक्के चांगलं काम करणाऱ्या विवाह संस्था आहेत तर त्या सुद्धा यामुळे मग गधेघोडे एकाच रांगेत संशयाच्या दृष्टीने त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि ही जी काही फसवणूक करणारी तत्व असतात तर यांच्याविषयी आपल्याला माहिती नसते आणि आपण हे कुठेतरी आपल्या अज्ञानीपणाचा, अडाणीपणाचा किंवा अगतिकपणाचा किंवा लग्न जुळत नाहीत या गोष्टीचा फायदा घेऊन, नेमका गैरफायदा घेऊन फसवणूक करण्याचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि अशातच मग अलीकडच्या एक वर्षभराच्या काळामध्ये आता विवाह संस्थेच्या बाबतीत बरेच लोक जागरूक झालेले आहेत. पैसे भरत असताना त्या गोष्टीची चाचपणी करत असतात. मात्र दरवर्षी विवाहासाठी जे काही विवाहाच्या या बाजार म्हणून आपण या बाजारामध्ये नव्यानंच येणारे काही नवीन स्थळं असतात तर यांना या गोष्टीची माहिती नसते आणि मग हे कुठेतरी अशा घटनांना बळी पडतात. किंवा सगळ्यात जास्त जर फसवणूक सध्या महाराष्ट्रात होत असेल तर ती अनाथ आश्रमातील मुलींच्या नावाने होते आहे. अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करण्याची नेमकी पद्धत काय किंवा प्रक्रिया काय, किंवा आपण अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न कशासाठी करतोय, नेमकं एकतर एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून एका अनाथ मुलीला आधार देण्यासाठी करतोय की आपल्याला लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून आपण त्यांच्यासाठी स्थळाचा शोध घेतोय, असा प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होणं स्वाभाविक आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर जर समजा सामाजिक उत्तरदायित्वाचं असेल तर ही एक चांगली गोष्ट आहे. मात्र सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने आपण ज्यावेळेस आता लग्नासाठी मुली मिळत नाहीत हा विचार करतो, त्यावेळेस आपण ज्यावेळेस पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी त्या मुली अनाथ ठरवल्या जात होत्या किंवा बेवारस म्हणून त्यांची त्यांना सोडलं जात होतं, तर त्यावेळेस मग आपलं सामाजिक उत्तरदायित्व किंवा आपल्यातील सामाजिक उत्तरदायित्वाची भावना नेमकी कुठे हरवली होती हाही प्रश्न यातून अधोरेखित होते. तर ते असो मित्रांनो, अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करण्याची प्रक्रिया ही अतिशय किचकट आणि क्लिष्ट आहे. ही अशी सहजासहजी सोशल मीडियावरून उपलब्ध होत नसते. मात्र या माध्यमातून फसवणूक करणारे अनेक जण आहेत. पाच हजार रुपये गेटपास फी भरा, सहा हजार रुपये फी भरा. बरेच जण फेसबुकवर अशाही जाहिराती करतात की वीस ते चाळीस वयोगटातील अनाथ मुलींचा परिचय मेळावा मी आयोजित केलेला आहे, त्यासाठी पाच हजार, सात हजार, दहा हजार, अकरा हजार अशी फी भरणं आवश्यक आहे. तर ह्या सौ केवळ आणि निव्वळ फसवणुकीच्या उद्देशाने अशा पोस्ट असतात. अशा कुठेही मुली मिळत नाहीत. याबाबतची प्रक्रिया काय असते त्याबाबतचे दोन व्हिडिओ आम्ही यापूर्वी बनवलेले आहेत. आमच्या चॅनलला जर तुम्ही अनाथ आश्रमातील नोंदणी प्रक्रिया या नावाने सर्च केलं तर तुम्हाला ते सहजपणे लग्नाक्षराच्या प्लॅटफॉर्मवर मिळून जाते.
मात्र तुमच्याकडे त्याच्यासाठी पाच सात मिनिटाचा वेळ असायला हवा, कारण तुमच्याकडे रील्स पाहण्यासाठी भरपूर वेळ असतो, मात्र अशी महत्वाची माहिती ऐकून घेण्यासाठी वेळ नसतो आणि मग फसवणूक झाल्याच्या नंतर आपण एकमेकांच्या नावाने ओरडत फिरतो. तर त्याच्या लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या देत आहोत. तुमच्याकडे वेळ असला तर तो नक्की पहा. व्हिडिओ आवडत असेल तर इतरांना शेअर करा, नसेल आवडत तर सोडून द्या. चॅनल जर वाटलं, कारण आम्ही एकमेव महाराष्ट्रामध्ये असे आहोत की आमचे जेवढे काही आतापर्यंत पाचशे सहाशे व्हिडिओ आम्ही प्रसिद्ध केलेले आहेत, तर ते लोकांच्या जागरूकतेसाठी आणि फसवणुकीपासून सावध करण्यासाठी आम्ही हे प्लॅटफॉर्म चालवतो. आमच्या माध्यमातून लग्न जुळतात नाही जुळत असा दावा आम्ही कुठेच करत नाही. पटलं तर मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर मोफत स्थळे पहा, तिथले आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करा आणि नाही पटलं तर सोडून द्या. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.